येऊन माहिती, तिकिटे सगळं, प्रवास करायचा लागल्यास प्रवास खर्च भत्ता मिळण्याची व्यवस्था आहे.
हां, आणि प्रस्तुत संशोधकाने म्हणजे दातेनी हे सगळं काम 25 वर्षात निर्वेतन केलेलं आहे. या एका गोष्टीत या कार्याचे सगळे सौभाग्य साठविले आहे, असं दाते स्वतः नमूद करतात. केवढं प्रचंड. दाते यांच्यावरील जी भाषण आपण आता पाहिलं, त्यावरून आपल्याला लक्षात येईल की एकाकी व्यक्तीने केलेले हे कार्य आहे, शास्त्रशुद्ध पद्धतीने केलेलं आहे, नीट नेटकं केलेलं आहे, तसूभरही इकडे तिकडे नाही. राष्ट्रीय ग्रंथसूचीचं अवलोकन केल्यास अनेक गोष्टी ज्या दातेने केल्या होत्या त्यानंतर राष्ट्रीय ग्रंथसूचीने अंमलात आणल्या. इवन त्याच्यानंतर ज्या सूची बनल्या गेल्या मराठीतल्या,
त्यानेही बऱ्याचशा गोष्टी दातेंच्या सूचीवरनं प्रोत्साहन घेऊन घेतलेल्या आहेत. त्यामुळे मराठी सूची वाङ्मयामध्ये दाते यांच्यानंतर इतकं मोठे कार्य होऊ शकले नाही आणि तरी जे काही झाले त्यावर मराठी ग्रंथसूचीचा प्रभाव प्रामुख्याने दिसून येतो. मराठी सूची वाङ्मयात शंकर गणेश यांचे कार्य वरील सर्व मुद्द्यांचा विचार करता अतुलनीय आहे असंच आपल्याला म्हणता येईल. आता शेवटाकडे येतो. मला वाटतं वेळेचं काय आहे ना, शेवटाकडे येताना दातेंच्या सूचीकार्याचे ग्रंथालय व ग्रंथालय शास्त्रासाठी योगदान असा एक विषय आपण घेऊ शकतो. म्हणजे शेवटी सूचीचे योगदानच आहे ते. मगाशी आपण त्याच्या क्लासिफिकेशन सिस्टीम, जी वर्गीकरण सारणी आहे, त्यांची जी निर्देश सूची आहे, याच्याबद्दल योगदान आपण पाहिलंच, ते पुन्हा आपण रिपीट नाही करत. तर या ग्रंथसूचीच्या माध्यमातनं किंवा या नियतकालिकाच्या सूचीच्या माध्यमातनं काय संदर्भ ग्रंथ उभा राहिला आहे याचं जर आपल्याला समजून घ्यायचं असेल ग्रंथालयशास्त्राच्या अंगाने की काय संदर्भ सेवा मी देऊ शकतो, असा फक्त नुसता विचार केला तर प्रचंड विषय आताही आपल्या डोळ्यासमोर येतात. पण संशोधकाच्या दृष्टीने जर विचार केला तर एक डॉक्टर मालशे, सगम मालशेंचा शोधनिबंधाची लेखन
पद्धती याच्यात त्यांनी ते नमूद केलेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, पण इथे पुन्हा एकदा मी त्याचा उच्चारण करतो त्या उदाहरणाचं.
तर त्या मालशे सर असं सांगतात की त्यांच्याकडे एक PhDचा विद्यार्थी डबल PhDचं काम करण्याकरता आला होता आणि त्याच्या PhDचा विषय जो होता ती शेक्सपियरच्या मराठी नाट्यसृष्टीवरील प्रभाव. तर त्यामुळे अशा विषयाचा घेऊन आलेला जो तो संशोधक होता त्याने मराठीत किती भाषांतरं झाली आहेत शेक्सपियरच्या नाटकांची याची 30-35 पुस्तकांची यादी करून आणली होती. आणि ती यादी मालशे सरांच्या समोर ठेवली की अशी अशी पुस्तकं आहेत म्हणावं. मालशे सरांनी लगेच त्यांना सांगितलं, म्हणजे अजून 50 तर नक्कीच, 50च्या वरती पुस्तकं मिळू शकतात. तर त्या संशोधकाने म्हटलं की कशावरून? मालशे म्हणतात दाते सूचीवरून. त्या संशोधकाच्या काय लक्षात येईना का ही दाते सूची काय भानगड आहे. तर त्यांनी 5 मिनिटात दात्याला सांगितलं की फक्त तू शेक्सपियरची नोंद काढ. ती नोंद काढली, 50च्या वर तर पुस्तक गेलीच, पण तो जो विद्यार्थी होता तो इतका अवाक झाला की हे काय काय भानगड आहे. आणि जी पुस्तकं गोळा करण्याकरता मी 2 महिने घालवले आणि त्याच्यातनं मला फक्त 35 नोंदी करता आली, त्या 5 मिनिटात 50 नोंदी इथे सापडत आहेत. तर अशा प्रकारची जी काही सोय आहे ती दातेंच्या सूचीमुळेच होऊ शकते आणि झालेली आहे. फक्त आपलं दुर्दैव एवढं आहे की त्याच्या या रेफरन्स व्हॅल्यूकडे फार लक्ष कोणी दिलेलं नाही किंवा कोणाचं लक्ष जात नाही. कारण मालशेही तिथे तसंच म्हणतात की त्या जो डबल PhD करायला आलेला त्याच्या आणि त्याच्या मार्गदर्शक जे आहेत त्याच्या हे गावीही नाही की ही ग्रंथसूची आहे आणि तिच्यातून ही माहिती मिळू शकते, इतकी दुरावस्था आहे. तर अशा प्रकारची रेफरन्स सर्व्हिस या माध्यमातून मिळू शकते. शिवाय विशिष्ट विषयामध्ये किती ग्रंथ व किती लेख प्रसिद्ध झाले आहेत याची जर आपल्याला माहिती पाहिजे असेल तर या सूचींमधनं मिळू शकते. एखाद्या लेखकाने कोणते विषय हाताळले आहेत किंवा एखादा विषयाला कुठल्या प्रकारची वाङ्मय संपदा लाभलेली आहे अशा प्रकारचा अभ्यास जर कोणाला <coughs> करायचा असेल तर या दोन्ही सूची तितक्याच उपयुक्त आहेत. म्हणजे मी एकदा मला आता नवीन जे हे म्हणतात ना संशोधन करतात तेव्हा एक प्लॅगॅरिझम म्हणून असं एक सॉफ्टवेअरमध्ये चेक करायला लागतं. तर जेव्हा नवीन संकल्पना आली होती प्लॅगॅरिझमची की याचं काही वाङ्मय चौर्य तर झालेलं नाही ना, कोणी केलेलं नाही ना, तेव्हा वाङ्मय चौर्य हा शब्द मला माहीत नव्हता. आणि मग मी असंच उत्सुकता की याला काय मराठी शब्द आहे, मग लक्षात आलं की हा वाङ्मय चौर्य हा शब्द आहे. मग उगाचच आपलं त्या ह्याच्यामध्ये जाऊन वाङ्मय चौर्यावरती काही नोंदी आहे का, तर मला चक्क तिकडे 20 नोंदी सापडल्या. म्हणजे दाते सूचीमध्ये 20 नोंदी सापडल्या, नियतकालिक सूचीमध्ये त्याच्यावरती नोंदी आहेत. म्हणजे कोणाला असा छोटा मायन्यूट विषय घेऊन जर अभ्यास करायचा असेल तरी सुद्धा रेफरन्स वर्क तिथे उपलब्ध आहे, ज्याला आपण पूर्वाभ्यास ज्याला म्हणतो संशोधनाचा,
ते करण्याकरता बरंचसं काम दातेने आणि पुढच्या मंडळीने ते हलकं करून ठेवलेलं आहे. याखेरीज ग्रंथालयाला जर ग्रंथविकास करायचा असेल, ज्याला आपण काय म्हणतात
डेव्हलपमेंट म्हणतो ग्रंथसंग्रहाची, ते करायचं असेल तर या सूचीचा चांगला उपयोग होऊ शकतो. एखाद्या विषयाला वाहिलेलं ग्रंथालय आहे आणि त्या विषयातले कुठले ग्रंथ आपल्याकडे नाही आहेत याचा शोध घ्यायचा असेल तर सूचीतले विषय आपण पाहू शकतो, ग्रंथ पाहू शकतो. कुठले घ्यायच्यात हेही ठरवू शकतो, कुठले नाही घ्यायच्यात हेही ठरवू शकतो. दोन आवृत्त्या असतील तर त्या आवृत्त्यांमधला काय फरक आहे हेही पाहू शकतो. मगाशी सुरुवातीला उल्लेख करताना मी म्हटलं होतं की, आणि आम्ही तसं केलेलं पण आहे की जे जुने ग्रंथ आहेत त्यांची कव्हर पेज गायब झालेला आहे, त्याचा पुढचा तपास लागत नाही आहे, तर त्यातला एक काहीतरी संदर्भ सापडतोय, नाव किंवा लेखक किंवा काही विषय किंवा काहीतरी, तर त्या सूचींवरनं बाकीच्या सगळ्या गोष्टी सापडण्याची सोय आहे. आणि आम्ही कर्णिक सर असताना आम्ही जुन्या पुस्तकांचं एक संग्रहालयच उभं केलं होतं, आहे इथे आता रुपारेलमध्ये. तर ती पुस्तकं अशीच दुर्मिळ होती आणि मग त्याची पानं नाही सापडायची. मग कर्णिक सरांनी आम्हाला सांगितलं, नाही सापडली पहिली नोंद दाते सूचीमध्ये पाहायची, तर तिथे त्याचं सगळी माहिती मिळायची. मग आम्ही हस्ताक्षरात ते वरच्या पेजमध्ये लिहायचो आणि ते पुस्तक व्यवस्थित पुन्हा तिथे ठेवायचो. तर इतकी सगळी सोय झालेली आहे. त्याच्यानंतर कॉपीराईटच्या बाहेर गेलेली पुस्तकं कुठली आहेत याचीही शोध आपल्याला घेता येईल. त्या पुस्तकांचा वापर वेगळ्या कारणाकरता करता येऊ शकेल. त्याच्यानंतर विविध विषयांचे इतिहास लिहायचे असतील तर त्या सगळ्या नोंदी सापडू शकतात.
ग्रंथांचा आकार आणि किंमत त्यांनी दिलेली आहे. तर हे लायब्ररी सायन्सच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचं आहे की याच्यावरही परीक्षणात एकाने आक्षेप घेतला होता की आकार आणि हे देण्याचं काय कारण आहे, उगाच ती जागा अडवली गेली आहे. पण तसं नाही, ते लायब्ररी सायन्स या अंगाने विचार केला तर त्याचं महत्त्व लक्षात येऊ शकतं की पुस्तक हरवले, हरवलेलं पुस्तक रिकवर करायचं आहे तर तेच पुस्तक मी घेतोय की नाही याची नोंद तपासून घेण्याकरता त्याच आकाराचं आहे का, त्याची ॲक्च्युअल किंमत किती होती, हे सगळं शोधण्याकरता हे उपयोगाचं आहेच की. त्याच्यानंतर वर्गीकरणाचं योगदान तर तुम्हाला मी आधीच सांगितलेलं आहे. पण वर्गीकरणाचं योगदान देताना दातेनी जे काही एक्सटेन्शन दिलेलं आहे त्याच्यामध्ये माझ्यासमोर एक नोंद लिहिलेली आहे 294.592 अशी पवित्र ग्रंथ अशी एक नोंद आहे ड्युई डेसिमल मधली, आणि ती दात्यांनी नमूद केलेली आहे. त्याच्यात पुढचे जे एक्सटेन्शन आहे त्याला डॉलर साईन देऊन पुढचे 1, 2, 3, 4 असे 16 वर्ग दातेंनी केलेले आहेत आणि ते प्रत्येकी वेगळी अशी त्यांची रचना करून दिलेली आहे. त्याच्यामध्ये <coughs> 1 नंबरला सामान्य पवित्र पवित्र ग्रंथ, त्याच्यानंतर 2 नंबरला रामायण वाल्मिकी, 3 नंबरला रामायण वाल्मिकेतर, 4 नंबरला रामायण राम, 5 नंबरला रामायण सीता, 6 नंबरला इतर व्यक्ती आकार विल्ले, 7 नंबरला महाभारत, 8 नंबरला महाभारत का असं कृष्ण, त्याच्यानंतर महाभारत द्रौपदी, महाभारत भीष्माचार्य, इतर व्यक्ती आकार विल्ले, असं करत करत भागवत पुराण विशिष्ट गाथा सप्तपदीला पण त्यांनी नंबर दिलेला आहे. इतकं म्हणजे बारीक बारीक गोष्टी त्यांनी लक्षात घेतलेल्या आहे. हे त्यांचं वर्गीकरणातलं दातेंचं महत्त्वाचं कार्य आहे. आता अजून एक मला नमूद करायला असं आनंद होईल की दातेंचं कार्य पुढे जे ज्यांनी चालू ठेवलं ते सगळे राज्य मराठी विकास संस्था असेल, शरद केशव साठे असतील, तर त्यांच्या जोडीने यशवंतराव मुक्त विद्यापीठाची जी त्रैमासिक निघतं ते दाते यांचं मला वाटतं जन्मशताब्दीला हां तेव्हाच ज्ञानगंगोत्रीचा स्पेशल अंक काढला होता आणि तेव्हा ते सगळे ज्ञानगंगोत्रीचा जो अंक संपादन करत होते कर्णिक, प्रदीप कर्णिक, डॉक्टर प्रदीप कर्णिक, रुपारेल महाविद्यालयाचे आमचे ग्रंथपाल, त्यांनी तो विशेष अंक काढला होता आणि त्या विशेष अंकात दातेंसंदर्भातच सगळ्या नोंदी होत्या. तर ही सूचीशास्त्राची जी काही प्रस्तावना आहे ती त्याच्यात पुनर्मुद्रित पण केलेली आहे. त्याच्यानंतर बरेचसे लेख त्याच्यात आहेत. सरांनी 2 तिथे गोष्टी नमूद केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये दातेंचं कार्य जर पुढे न्यायचं असेल, मी शेवटाकडे येतो की आता आपल्याला काय करायला हवं, पण त्याच्या आधी एक छोटासा विस्तार करून मध्येच एक राहून गेलंय माझं, ते मला आता लगेच लक्षात आलं की ही जी काय दाते ग्रंथसूचीपेक्षा नियतकालिक सूची ज्याला म्हणतोय ती नेमकं जेव्हा मी पाहतो तेव्हा त्याची तुलना आताच्या डेटाबेसशी होते. म्हणजे आता जेव्हा रिसर्च कोणी करत असेल तर त्यांना सांगितलं जातं की तुम्ही तुमचा पूर्वाभ्यास करा. तर पूर्वाभ्यासाला जर जायचं आहे तर आपल्याकडे आता डेटाबेसेस डेव्हलप झालेले आहे. म्हणजे तो इस्को हॉस्ट असेल किंवा जेस्टोर असेल किंवा इन्फ्लिपनेटने दिलेलं एनलिस्ट असेल, त्याच्यामध्ये आता जी नियतकालिकं प्रकाशित होत आहेत त्यांच्या सगळ्यांचे फुल टेक्स्ट अवेलेबल असतात. पूर्वी काही बिब्लिओग्राफिकल डेटाबेसेस पण होते, पण त्याच्यात आपल्याला सोय असते की सर्च विंडो आहे, त्या गुगलमध्ये जसं आपण टाईप करतो तशी आपली क्वेरी टाईप करायची आणि आपल्या सगळ्या वाङ्मयाचा शोध घ्यायचा. म्हणजे अगदी चुटकीसरशी होणारं काम.
मी जेव्हा त्या डेटाबेसेसकडे पाहतो तेव्हा मला नियतकालिक सूचीच आठवते, कारण हा पण एक प्रचंड डेटाबेस आहे. ज्याला कोणाला शोध घ्यायचा आहे त्याला गुगलची विंडो नाही आहे, पण त्याला निर्देश सूची मात्र आहे, त्याला नियत आपली वर्गीकरण सारणी मात्र आहे. ज्याला जो विषय शोधायचा आहे त्याला तो शोधता यावी अशी सोय करून दिलेली आहे. फक्त एवढंच की तो फुल टेक्स्ट नाही आहे. बिब्लिओग्राफिकल डिटेल्स तुम्हाला मिळू शकतात, मग आपण त्याचा शोध घेऊ शकतो. इथपर्यंत तर आपण नक्कीच जाऊ शकतो. त्यामुळे पुढच्या कार्यात जे आपल्याला काही कार्य करायचे आहेत याला हे पुढे नेण्याकरता त्याच्यात हे एक कार्य माझ्या डोक्यात आहे की असं येऊ शकतं का. ही जी ग्रंथ नियतकालिक सूची आहे, या नियतकालिका सूचीमध्ये आलेले जे लेख आहेत ते दात्यांनी प्रत्यक्ष पाहूनच केले आहेत, ते उपलब्ध आहेत. तर त्याचं स्कॅनिंग करून त्यांना जर ती जोड दिली, म्हणजे त्या लेखावर क्लिक केल्यानंतर मला तो पूर्ण लेख मिळाला पाहिजे, असं जर काही भविष्यात होऊ शकलं तर एक मराठी संशोधकांची उत्तम सोय होईल आणि हे कार्याला वेगळी जोड देऊन ते पुढे नेता येईल, असं मला या क्षणी एक गोष्ट सांगावीशी वाटते. त्याच्यानंतर